लक्ष्मीच्या पावलांनी या मालिकेच्या येणाऱ्या भागामध्ये आता मात्र खूप मोठा गोंधळ झालेला आहे. इकडे चांदेकरांचं एक्झिबिशन आणि नवीन ब्रँचचं उद्घाटन आहे आणि त्याच वेळेला इकडे खऱ्यांना सुद्धा आबांनी बोलवलेलं आहे. या सगळ्यामध्ये आता मात्र अचानक नेकलेस चोरीला गेल्यामुळे मुद्दाम CCTV footage दाखवला जातो, ज्या CCTV फुटेजमध्ये काजल तिथला नेकलेस उचलत असते. मग मात्र काजलवरती घाणेरडे आरोप होतात. रोहिणी म्हणते, बघितलंस, CCTV फुटेजमध्ये स्पष्टपणे दिसत आहे की तिथे पडलेला नेकलेस हा मात्र काजल उचलत आहे, पण त्याच वेळेला काजलच्या मागे असलेली हिरव्या साडीमधली नैना आणि तिच्याच बाजूला असलेली लाल साडीमधली रोहिणी ही पण त्या CCTV फुटेजमध्ये अर्धवट दिसत असतात. पण हे CCTV footage या अँगलने असतं ज्या अँगलने काजलने तो उचललेला आहे, पण तो नेकलेस उचलून काजलने पुन्हा वरती ठेवलेला असतो, पण पुढचं CCTV footage तिकडे गायब करण्यात आलेलं असतं. ही सगळा रोहिणीचा डाव असतो. त्यावरती मग मात्र रोहिणी म्हणते, बघितलं, स्पष्टपणे CCTV फुटेजमध्ये दिसत आहे की काजलने हार चोरलेला आहे, त्यामुळे या सगळ्यामध्ये काजलच दोषी आहे आणि काजलनेच हे सगळं केलंय असं म्हणत आता मात्र अद्वैत सुद्धा आता रोहिणीच्या बोलण्याला होला हो करतो आणि अद्वैत म्हणतो, दोन बहिणी खोटारड्या आणि तिसरी बहीण चोरटी, आई पण यांची खोटारडी, असं इतकं गलिच्छ बोलल्यावरती आता मात्र कलाला खूप वाईट वाटतं. कला म्हणते, अद्वैत निदान तू तरी असं बोलू नकोस. यावरती अद्वैत म्हणतोय, बघ जे समोर दिसतंय त्यावरती मी बोलतोय. यावरती कला म्हणते, मी तुला चॅलेंज देते, माझी बहीण असं काही करणार नाही याचा मी तुला प्रूफ आणून देईन आणि तोपर्यंत माझ्या बहिणीला कोणीही चोर म्हणणार नाही असं म्हणत चिडलेली कला आता या सगळ्यामध्ये काजलला निर्दोष सिद्ध करण्यासाठी सज्ज झालेली असते. आता मात्र अद्वैतला कुठेतरी वाईट वाटतं की आपण डायरेक्टली कलावरती खोटारडी असा आरोप केला, पण आपलं लग्न झाल्यापासून जोपर्यंत पाहतोय तर कलाने तसा खोटारडेपणा कोणता केलेला नाहीये. हा, नैनाच्या बाबतीत म्हणायला गेलं नैना खोटारडी पण आहे आणि नैना काहीही करू शकते, काजलचं त्याला अजून काही माहिती नसतं. पण या सगळ्यामध्ये सोहमला पूर्णपणे खात्री असते की काजल असं काही करणार नाही, पण रोहिणीने हे सगळं नैनाच्या मदतीने अडकवण्यासाठी केलेलं असतं. कलासमोर आता खूप मोठं चॅलेंज असतं. कलासमोर चॅलेंज असतं ते म्हणजे या सगळ्यामध्ये तिला आता सिद्ध करायचं असतं की काजलने हे नाही केलं, पण हे सिद्ध करताना सगळ्यात महत्त्वाची गोष्ट ही सिद्ध करायची असते, मग हार चोरला कोणी? जर हार काजलने चोरला नाही, हार तर गायब आहे, मग हार चोरला कुणी? हे सगळं तिला सिद्ध करायचं असतं. त्यासाठी ती 8 दिवसाची मुदत मागून घेते. या येत्या 8 दिवसामध्ये मी तुझ्यासमोर सिद्ध करेन की काजलने हे केलेलं नाहीये चांदेकर, असं म्हणत ती अद्वैतला चॅलेंज देते. त्यानंतर मात्र आता कला तिथल्या स्टाफची भेट घेण्याचं ठरवते. कला अद्वैतला म्हणते, तू आज जे बोललास ना ते मला आवडलं नाही. अद्वैत म्हणतो, हे बघ, आवडलं नाही बिवडलं नाही मला काही सांगू नकोस, जे समोर दिसलं त्याच्यावरती मी माझं मत व्यक्त केलं. कला म्हणते जे दिसतं तसं नसतं. या सगळ्यामुळे तू एक उत्तम बिझनेसमॅन आहेस, तू माणसं ओळखायला शिकला पाहिजेस. काजूने हे केलेलं नाहीये. यावरती अद्वैत म्हणतो मी किती काजूला ओळखतो, मला खरंच काही तिच्याबद्दल माहीत नाहीये, पण तुमच्या घराण्याबद्दल नक्कीच मला माहिती आहे. माझ्याशी फसवून लग्न करण्यासाठी तुझ्या आईने तुझ्या बहिणीने काय केलं हे मला माहिती आहे ना, त्यामुळे तुमचं घराणं कसं आहे हे मला माहिती आहे, मी नक्कीच हे बोलू शकतो ना, खांटशी माती. कला म्हणते जर का मी सिद्ध केलं की काजूने काही केलेलं नाहीये, हा तुमचा गैरसमज आहे, तर पुन्हा माझ्या घराण्याचा उद्धार करणं बंद करशील ना? यावरती अद्वैत म्हणतो तू सिद्ध तर कर. असं म्हणत अद्वैतने कलाला ओपन चॅलेंज दिलेलं असतं. कलासुद्धा आता हट्टाला पेटते, आज काहीही झालं तरी याचं चॅलेंज याच्यावरती मी उलटवणारच असा विचार करत ती सांगते एक काम करूया, मी तुझ्यासोबत ऑफिसला येईन. त्या दिवशी ज्या वेळेला तिकडे CCTV footage जे काही होते ते आणि त्यावेळेला जे कामगार अवेलेबल होते ते, या सगळ्या कामगारांना मला भेटायचं आहे. अद्वैत म्हणतो मी तुला घेऊन जाईन, पण मला तिकडे तेवढंच काम नाहीये, तू ये आणि कर सगळं. कला म्हणते मला माहिती आहे तू काहीच मदत करणार नाहीयेस, कारण तुला मुळातच सिद्ध होऊ द्यायचंच नाहीये की काजल निर्दोष आहे, तुला या सगळ्यामध्ये स्वतःचंच म्हणणं खरं करायचं आहे. यावरती अद्वैत म्हणतो झालं, पुन्हा तुझं तू तू मेमे सुरू झालं, तू ये तर मी तुला गाठभेट घालून देतो, कोण कोण एम्प्लॉई तिकडे होते त्या एम्प्लॉईंसोबत तू बोलून घे आणि मग काय करायचं हे तू ठरवून घे. असं म्हणत आता तो कलाला दुसऱ्या दिवशी ऑफिसमध्ये घेऊन जातो. आता ऑफिसमध्ये घेऊन आल्यावरती कला सांगते की त्या दिवशी जेव्हा एक्झिबिशन लागलं होतं तेव्हा तिकडे CCTV footage जितके होते त्या सगळ्याचं मला न सगळे फुटेज पाहिजेत. यावरती अद्वैत म्हणतो तू एक काम कर, आपले नेहमीचे एक आहेत ना त्यांच्याशी बोल आणि CCTV footage तेच दादा ऑपरेट करतात, त्या दादांशी बोलून घे आणि त्यांच्याशी बोलल्यावरती मग तुला पुढचं काय ते कळेल. असं म्हटल्यावरती मग मात्र इकडे आता कला त्या स्टाफ मेंबरची भेट घेते. अद्वैत तिची भेट घडवून आणतो, तिथले सगळे पिऊन आणि बाकी वर्करशी अद्वैत भेट घडवून आणतो. त्याच वेळेला आता अद्वैत त्यांना सांगतो की मॅडम ना त्या दिवशीचे सगळे CCTV footage बघायचे आहेत. आता तो माणूस थोडासा मान खाली घालतो. अद्वैत म्हणतो काय झालं, तुम्ही CCTV footage दाखवू शकत नाही का, काही प्रॉब्लेम आहे का? यावरती तो मान खाली घालून म्हणतो नाही सर, पण त्या दिवशी मी जे पाहिलं ना ते मला तुम्हाला सांगायचं होतं, पण मी कसं सांगू, कारण मी सांगितलं तर चांदेकरांशी गद्दारी केल्यासारखं होईल. अद्वैत म्हणतो कशाबद्दल बोलताय तुम्ही, काय बोलताय तुम्ही, मला नीटपणे स्पष्टपणे सांगितलं तर समजेल ना. यावरती तो वर्कर म्हणतो त्या दिवशी ज्या वेळेला दागिन्यांची चोरी झाली ना त्यावेळेला मी तिथेच होतो, आणि खरं तर दागिने तुम्ही ज्यांच्यावरती आरोप करताय ना काजल खरे, या काजल खरेंनी चोरलेलेच नाही आहेत.
त्यावेळेला मी तिथे उभाच होतो. काजल खरेंनी पडलेले दागिने उचलले आणि त्या ह्याच्यावरती पुन्हा ठेवले होते. अद्वैत म्हणतो, काय मग त्या दिवशी इतका मोठा गोंधळ झाला त्यावेळेला तुम्ही का नाही काही बोललात दादा? यावरती तो माणूस म्हणतो, नाही बोलू शकलो मी, कारण मी चांदेकरांचं मीठ खाल्लेलं आहे. यावरती अद्वैत म्हणतो, म्हणूनच तर बोलायचं होतं ना, जर चांदेकरांच्याकडून कुठचा खोटा नाटा कुणावरती आरोप होत असेल तर ते योग्य नाहीये, यासाठी तुम्ही क्लिअरली जे काही आहे ते बोलायला हवं होतं. यावर तो म्हणतो, सर मी तुम्हाला खरं सांगू का, त्या दिवशी मी तिकडे बाजूलाच उभा होतो, इतकंच नाही तर त्या दिवशी नेकलेसचं काय झालं हे मी पाहिलं. यावरती अद्वैत म्हणतो, तुम्ही घाबरू नका, कुणीही असेल, अगदी कुणीही असेल, मी जरी असेल तरी खरं बोलायला घाबरायचं नाही. माझ्याकडून जरी चूक झालो, मी इथला मालक असलो तरी जे काही आहे दादा ते तुम्ही सत्य सांगा. मग मात्र त्याचा जरा धीर चेपतो आणि तो स्पष्टपणे बोलायला लागतो. तो सांगतो, त्या दिवशी पडलेला नेकलेस काजल खरे यांनी उचलून ठेवला होता, पण त्याच वेळेला जो काजल खरेंनी नेकलेस पडलेला उचलून ठेवला तोच नेकलेस नैना मॅडमनी उचलला. पण नैना मॅडमच्या बद्दल काही बोललो तर त्या दिवशी सदाच त्यांनी डोकं फोडलं होतं, सदाच्या डोक्यातून रक्त काढलं होतं आणि मी जर त्यावेळेला काही बोललो असतो तर त्या काहीही करू शकतात, त्या एकदम विचित्र आहेत. यावरती अद्वैत म्हणतो, काय? यावरती मग मात्र स्टाफ म्हणतो, मला माहिती होतं की माझ्या बोलण्यावरती कोणी विश्वास ठेवणार नाही, कारण मालकीणबाईंच्या विरुद्ध मी कसं काही बोलू शकतो आणि मी त्यावेळेला बोललो असतो ना तरीसुद्धा माझ्यावरती कोणीच विश्वास ठेवला नव्हता. पण नंतर ज्या वेळेला हा मॅटर नंतर सॉल्व्ह झाला, सॉल्व्ह म्हणजे शांत झाला, तुम्ही सगळे घरी गेलात, त्यावेळेला मी चारही CCTV footage check केले आणि नैना मॅडमच्या विरोधात खूप मोठा पुरावा काढलाय. अद्वैत म्हणतो, काय? यावरती मग मात्र आता अद्वैत म्हणतो, मग तुम्ही गप्प का बसलात? आत्ताच्या आत्ता ते CCTV footage माझ्यासमोर आणून द्या, म्हणजे एका निरपराध मुलीला ज्याच्यावर तिच्यावरती आरोप झालाय तो तरी हे होईल. आता कला सिद्ध करायला आली असते, काजल खरी आहे, पण इकडे एका झटक्यामध्ये त्या स्टाफ मेंबरनी, ज्या स्टाफ मेंबरसोबत नैनाने खूप वाईट वर्तणूक केलेली असते त्या स्टाफ मेंबरनी नैनाचा पर्दाफाश केलेला असतो, तो पण अद्वैत समोर. मग अद्वैत सांगतो की ते CCTV footage मला पाहायचं आहे. असं म्हटल्यावरती आता ते स्टाफ मेंबर CCTV footage घेऊन अद्वैतच्या समोर येतात. तितक्यात आता स्टाफ मेंबरकडून कलाला सुद्धा अद्वैत बोलवायला पाठवतो. मग कला सुद्धा तिकडे येते. दोघं जण ते फुटेज पाहतात आणि मग मात्र सगळ्यांना जबरदस्त धक्का बसतो. आता मात्र नैनाचे हार चोरतानाचे CCTV footage अद्वैतने समोर आणलेले असतात. नैनाचे हार चोरतानाचे CCTV footage आता समोर येतात. कला ते पाहते आणि एका स्टाफ मेंबरने नैनाचा पर्दाफाश केलेला असतो. त्या CCTV फुटेजमध्ये अचूकपणे दिसत असतं की काजल निघून गेल्यावरती नैना तो नेकलेसचा बॉक्स उचलते आहे. त्या नेकलेसच्या बॉक्समधून नैना तो नेकलेस काढतीये आणि गुपचूप लपवून बॉक्स तिकडेच टाकते. आता मात्र कला हे पाहते आणि म्हणते, बघितलंस बघितलंस, काजल खरी आहे हे सिद्ध होतंय. यावरती अद्वैत म्हणतो, हो पण तुझी दुसरी बहीण चोर आहे हे तर सिद्ध होतंय.
कला सांगते, मी नैनाताईची बाजू घेऊन कधीतरी तुला बोलले का रे? त्या दिवशी तू 6 लाखाचं बिल ज्या वेळेला नैनाताईला दिलंस तेव्हा मी तुझं कौतुकच केलं होतं ना. मी नैनाताईची बाजू कधीच घेणार नाही, कारण नैनाताई किती खोटं बोलते हे माझ्याशिवाय दुसरं कोणी चांगलं जाणूच शकत नाही. पण काजल काजल ही कधीच खोटं बोलत नाही हे सुद्धा मला माहिती आहे. दोन्ही बहिणी माझ्या असल्या तरी एक बहीण कशी आहे आणि दुसरी कशी आहे हे माझ्यापेक्षा जास्त कोण चांगलं ओळखेल? ते काही नाही, सगळ्यांच्या समोर काजूला तू निर्दोष सिद्ध कर. मग अद्वैत तिला वचन देतो, हो, ज्या सगळ्यांच्या समोर काजलचा अपमान झाला त्या सगळ्यांच्या समोर मी हे फुटेज दाखवणार. आता मात्र अद्वैतने कलाला प्रॉमिस केलंय आणि आज ज्या वेळेला इकडे नैनाचं भिंग फुटणार त्यावेळेला आबा नैनाला काय शिक्षा देणार हे मात्र येणाऱ्या भागातच कळणार आहे.